आरक्षणाची धग कायम आहे याविषयी आपण भाष्य करणार आहोत. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या पंधरा महिन्यापासून मराठा आरक्षणासाठी लोकशाही मार्गानं शांततेत लढा उभारलेला आहे आणि या लढ्याला त्यांनी शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवलेलं आहे. आरक्षण म्हणजे काय हे लोकांना आता त्यांनी समजावून सांगितलेलं आहे. गावखेड्यात कुठेही विचारलं की कुणबी ही जात कुठल्या ओबीसीच्या अनुक्रमांकावर येते तर कोणीही पटकन सांगतं की ती त्र्याऐंशीवर येते. एक जून दोन हजार चारचं जी आर काय हे कोणीही सांगतं. म्हणजे आरक्षण त्यांनी चुलीपर्यंत घराघरापर्यंत पोहोचवलेलं आहे आणि त्यासाठी त्यांनी अपार मेहनत घेतलेली आहे, स्वतःचं रक्त जाळलेलं आहे. एवढंच नाही, घरावर स्वतःच्या तुळशीपत्र ठेवलेलं आहे या पठ्ठ्यानं आणि कुठल्याही आमिषाला भूलथापाला हा योद्धा बळी पडलेला नाही. आजही त्यांचा संसार, त्यांच्या पत्नीला कुठंतरी रोजंदारीवर कामाला, शेतात कामाला जावं लागतं तेव्हा त्यांची चूल पेटते, अशा प्रकारची अवस्था आहे. मात्र दुसरीकडं जरांगे पाटलावर तोंड सुख घेण्यासाठी मोठमोठ्या हस्त्या पुढे आलेल्या आहेत. आणि काय आहे बरं तो त्या माणसाचं असं की त्याच्यावर टीका करावी, काय केलं त्यानं? त्या माणसानं कुठल्याही जातीला नाव ठेवलं नाही, कोणत्याही नेत्याला नाव ठेवलं नाही. चार दोन नेत्याला ठेवलं असेल तर त्यांच्या कर्तृत्वामुळं, त्यांच्या महापराक्रमामुळं यांनी नावं ठेवलेली आहेत, बाकी काही नाही. त्यांनी भुजबळाला टार्गेट केलं, भुजबळांनी स्वतःहून खाजून घेतलं. अंतरवाली सराटीमध्ये चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला जी महासभा होती त्यावेळेस भुजबळांनी सांगितलं की सात कोटी कुठं कसे जमा होतात, दहा कोटी कसे जमा होतात. यांना काय गरज होती? यांनी दहा रुपये दिले का खिशातले काढून? ते बघून घेतील ना, देणारे आणि घेणारे बघून घेतील ना, द्यायचा आणि घ्यायचा तर प्रश्नच नाही. उलट अंतरवाली सराटीमध्ये जी जमीन लागली म्हणजे सभेच्या ठिकाण आणि पार्किंग, तर ती स्वतः मराठा, ओबीसी, धनगर, दलित, मुस्लिम बांधवांनी स्वतःचे पिकं काढून ते जमीन त्यांना दिलेली आहे. मग पैसे गोळा करायचा प्रश्न कुठं आला? अन्नदान ज्याने ते ज्याची इच्छा आहे त्यानं केलं आणि गोदापट्ट्यातले एकशे सत्तावीस गावांनी तो खर्च उचलला. मग इथं भुजबळांचं दुखण्याचं कारण काय आहे नेमका, कशामुळं हा प्र प्रकार आहे? पण एवढंच नाही, मायबाप सरकारमधील ते ज्येष्ठ मंत्री ज्यां जे साडेबारा कोटी जनतेचं प्रतिनिधित्व करतात तेच म्हणतात की आता दहशत माजवावी लागेल, आता करेंगे या मरेंगे. अरे बापरे, म्हणजे आता मंत्रीच जर अशी भाषा करू राहिला, राजाच जर असं करू राहिला तर लोकांनी न्याय मागायचा कोणाकडे, जनतेनं रयतेनं मागाय जायचं कोणाकडं? आणि एवढंच नाही तर दुसरे एक मातब्बर नेते नामदार फडणवीस साहेब यांनी सुद्धा अतिशय चाणाक्षपणे मराठा समाजाला जाणून बुजून न्याय न देण्याचं काम केलं आहे. ते सांगतात की आम्ही सारथी दिली. सारथी ही फक्त मराठ्यांसाठी दिली नाही. सारथीमध्ये मराठ्यांबरोबर कुणबी आहेत, कुणबी मराठा आहेत, मराठा कुणबी आहेत. म्हणजे त्या ज्या चार जाती आहेत त्यातल्या तीन जाती या आरक्षणात आहेत. मग तुम्ही चौथी घाला ना. काय सांगता तुम्ही? तुम्ही सांग ते सांगतायत की आम्ही अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाची पुनर्रचना केली आणि एक लाख उद्योजक तयार केले. पुनर्रचना केली, तुमचं स्वागतच आहे, परंतु एक लाख उद्योजक तयार केले हा सगळा बोगसपणा आहे. कसं आहे तर राज्य सरकारने याच्यावर एस आय टी स्थापन केली पाहिजे. कारण यातील सत्तर ते ऐंशी टक्के लोक म्हणजे सत्तर ते ऐंशी हजार लोकांचे व्यवसाय पहिलेच पुनर्स्थापित झालेले आहेत, चांगले वेल स्टेबल आहेत आणि त्यांना ते बँकांनी कर्ज दिले. बँका कोणाला कर्ज देतात हो? ज्यांचे आर्थिक पत चांगले, ज्यांचा सिबिल चांगला आहे त्यांना बँका कर्ज देतात. ज्याला काहीच नाही त्याला बँका दारात सुद्धा उभं राहून देत नाही. मग हे काय मोठेपणा सांगायला, बडेजाव सांगायला आम्ही अमुक केलं धमुक केलं. त्याने पुन्हा भुजबळ साहेब सांगायचे की आम्ही मराठा समाजाला एवढी शिष्यवृत्ती दिली. अहो त्या ती मराठा समाजाला दिली नाही, तर ती सगळ्या आर्थिक घटकांना आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराज ही शिष्यवृत्ती सगळ्या सगळ्या आर्थिक घटक आहे. ब्राह्मण आले, जैन आले, मारवाडी आले, सगळे ओपनमधले मुस्लिम आले, सगळ्यांना ती. मग ती मराठ्याच्या नावावर का थोपवता? इकडं भुजबळ इकडं फडणवीस साहेब सांगतात की आम्ही मराठ्यांना हे दिलं. तुम्ही मराठ्यांना काहीही दिलेलं नाही, सगळं थोतांड आहे. ही फक्त बनवा बनवी आहे आणि गोळाबीज करून ती माथी मारण्याचा प्रकार आहे. द्यायचंच असेल तर तुमच्या हातात होतं. ज्यावेळेस आरक्षण द्यायचे अधिकार नव्हते त्यावेळेस तुम्ही ते आरक्षण दिलं. राज्य सरकारचे अधिकार काढून घेतले होते एकशे दोन या घटना दुरुस्तीनुसार, त्यावेळेस तुम्ही दोन हजार अठराला आरक्षण दिलं. बरं दिलं तर दिलं, ते पन्नास टक्क्याच्या वरचं दिलं. म्हणजे हे सगळं <coughs> तोतांड आहे, ही सगळी भूलभुलैया आहे. आणि एवढंच नाही तर इकडं आत्ता आत्ता काही दिवसापूर्वी सरकारने इतक्या प्रचंड बैठका घेतल्या, इतक्या धडाका लावला, सोळाशे निर्णय आले आत्ता काही दिवसामध्ये, सोळाशे निर्णय जी आर आले, शासन निर्णय, आणि एक सुद्धा मराठ्याच्या बाजूचा नाही त्यात. पण ठीक आहे ना, ओबीसींना दिलं पाहिजे, स्वागत स्वागतार्ह गोष्ट आहे. परंतु मराठ्यांना न देता जाणूनबुजून त्यांनी हे डिवचण्याचा प्रकार केलेला आहे. पहा तुम्हाला सांगतो, डिसेंबर दोन हजार सोळामध्ये मराठा समाजाच्या वसतिगृहाची मागणी मार्गी लावलेली आहे, सरकारनं मान्य केलं आहे. त्यावेळेस मुख्यमंत्री फडणवीस साहेब होते आणि अद्याप ते वसतिगृह हवेतच आहेत. परंतु एक वर्षापूर्वी ओबीसींना वसतिगृह देण्याचा संकल्प हा सरकारनं केला आणि बावन्न वसतिगृह सुरू झाले. मग मराठ्यांनी काय पाप केलं हो? मराठा मागतोय काय? ओबीसींना जरूर द्या, दिलं पाहिजे, त्यात दुमत असण्याचं कारण नाही. पण मराठा समाजावर तुम्ही जाणून बुजून का अन्याय करता? आता महामंडळाची संकल्पना आणली तुम्ही. पहा, सोनाराला महामंडळ, सोनाराचा व्यवसाय काय आहे पहा तुम्ही, किती सोनार गरीब आहेत त्यांना महामंडळ दिलं, ब्राह्मणाला महामंडळ दिलं.
किती ब्राह्मण गरीब आहे? वाण्यांना महा महामंडळ दिलं, किती वाणी गरीब आहे? म्हणजे हे सगळं जाणून बुजून षडयंत्र या ठिकाणी आखल्या जात आहे आणि म्हणून आरक्षणाची धग अजूनही कायम आहे. कारण सरकारनं डिवचण्याचा प्रयत्न केला. शांततेत हरिपाठाला बसलेल्या लोकांना प्रचंड असा लाठीचार्ज त्या ठिकाणी घडून आणलेला आहे. परवा जरांगे पाटलांनी दोन तीन तालुक्याचा दौरा केला, त्यांनी पाहिलं की काय प्रतिसाद आहे, की लोक आपण फॉर्म भरले होते, विड्रॉ केले, पण लोकांमध्ये प्रतिक्रिया काय आहेत हे पाहण्यासाठी त्यांनी गेले. संध्याकाळी सात वाजताची सभा गेवराई तालुक्यातील तांदळवाडीत होती, संध्याकाळी सात वाजताची. ती पहाटे तीन वाजून चाळीस मिनिटाला सुरू झाली आणि तेवढीच गर्दी, प्रचंड होती गर्दी. अगदी कडाक्याच्या थंडीमध्ये लोकांनी शेकोट्या पेटवल्या, पण कोणी हललं नाही. लहान मुलंसुद्धा झोपले नाही, वृद्धसुद्धा झोपले नाहीत. तर एवढी या योद्ध्याची वाट पाहिली. म्हणजे ही तीव्रता अजूनही कायम आहे. मराठा आरक्षणाचा लढा कुठल्याही जाती धर्माच्या विरोधात नाही, तर तो त्यांच्या संविधानिक मागण्यासाठी आहे. मात्र सरकार जाणून बुजून मराठा समाजाला या ठिकाणी वाटाण्याच्या अक्षता दाखवत आहे. इकडं सांगायचं की भारतीय जनता पक्षाचा डी एन ए हा ओबीसी आहे, भारतीय जनता पक्षाची लिडरशिप ही ओबीसी आहे, भारतीय जनता पक्षाचा मतदार हा ओबीसी आहे. आणि मग मराठा नाही का हो तुमचा मतदार? म्हणजे हा कशासाठी अट्टहास साहेब? सर्वोच्च न्यायालय इंदिरा साहनी प्रकरणात सांगते की पन्नास टक्के आरक्षण मर्यादा असावी. सर्वोच्च न्यायालय विकास गवळी विरुद्ध महाराष्ट्र शासन प्रकरणात सांगते की आरक्षण मर्यादा पन्नास टक्के असावी. एकशे पाचव्या घटना दुरुस्तीवेळी संसद सांगते की आरक्षण मर्यादा वाढवण्याची गरज नाही, म्हणजेच पर्यायानं पन्नास टक्के असावे. मग तुमच्या स्वतःच्या राजकीय करिअर पायी मराठा समाजाचा बळी का देता? आणि विरोधी पक्षसुद्धा तेवढेच जबाबदार आहेत. त्यांनी मराठा मतं लोकसभेला कॅश केली आणि आपलं तोंडाला कुलूप लावलेलं आहे. त्यामुळं या निवडणुकीमध्ये मराठा मतांचा प्रभाव दिसणार.